धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यातील सुभाषनगर परिसरात घंटागाडीने चिमुकल्याला चिरडले. धुळ्यातील सुभाषनगर परिसरात असलेल्या बर्फ कारखान्याजवळ महापालिकेच्या कचरा संकलन वाहनाने शौर्य मयूर बडगुजर या 1.5 वर्षीय चिमुकल्याला चिरडल्याची घटना घडली आहे. या अपघातात शौर्य बडगुजर जागीच ठार झालाय. दरम्यान परिसरातील नागरिक आणि शौर्याच्या कुटुंबियांनी रोष व्यक्त केला असून घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत आणि त्यांनी वाहन चालकाला ताब्यात घेतलंय. पुढील कारवाई सुरू केली आहे, अशी माहिती आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी प्रसार माध्यमांना दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सकाळी घंटा गाडी आली, पोरगा बाहेर खेळू आलता. त्यानंतर पोरगाला बघितलं, डायरेक्ट घोडं पुढच्या चाकामध्ये आला, नंतर मागच्या चाकामध्ये आला. यांनी काहीच बघितलं नाही. दोघे जण गाडीमध्ये बसलेले होते. गाडी सोडून सण पळून गेले. गाडी आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला घेऊन गेलो.
काय मुलगा किती वर्षाचा होता?
1 वर्षाचा.
नमस्कार, मी निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आज सकाळी जुने धुळे बर्फ कारखाना ह्या परिसरामध्ये सकाळी 8 वाजेच्या सुमारास महानगरपालिकेची कचरा गाडी टाटा टेम्पो आहे MH 18 BG 3496 याने लहान मुलास ठोस पारून अपघात केला आहे. त्या मुलाला उपचारार्थ दाखल केला असता वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केलेला आहे. नमूद प्रकरणी संबंधित जो कचरा गाडी चालक आहे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई पोलीस ठाण्यात चालू आहे. माझी सर्व चालकांना विनंती आहे की त्यांनी शहरामध्ये विशेषत्वाने गर्दीच्या परिसरामध्ये वाहन चालवताना अतिशय काळजी घ्यावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा छोटा अथवा मोठा कोणताही अपघात होता कामा नये, ही माझी चालकांना विनंती आहे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे.
तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.